हा आपला नंदनवन फेज 1, याच्यामध्ये ही बिल्डिंग नंबर 1 आहे समोरची, राईट साईड लेफ्ट साईडची बिल्डिंग नंबर 2.
ओके. बाबा, बिल्डिंगची हाईट बघा.
हा आपला 2 BHK आहे. 2 BHK पण आपण एक चांगल्या प्रकारचे केलेले आहेत. म्हणजे हा आपला हॉल आहे, एकदम टेरेस फ्लॅट केलेले आहेत आपण 2 BHK मध्ये. त्यामध्ये बघितलं तर 13 बाय 9चाच तुमचा हॉल आहे, त्याला तुमची येस त्याच्यामध्ये
ओके. 13 बाय 9चं का? भरपूर मोठं वाटतंय पण. आणि गॅलरी बघा किती मोठी. आरामात 4 तुम्ही चेअर लावून इथं बसू शकताय.
येस हा आपला 1 BHK आहे. यामध्ये बघितलं तर हा आपला लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी दिलेली आहे. येस, समोर प्रत्येक म्हणजे ओपन व्ह्यू आहे, समोर पण सगळं टोटलमध्ये दिसतंय. हे सगळं आपलंच काम चालू आहे.
ओके.
जवळपास नाही म्हटलं तरी 10 ते 12 एकराचा लँड पार्सल आहे, त्यामध्ये आपण कंस्ट्रक्शन करतोय.
आणि बिल्डिंगच्या गॅलरीमधून बाहेर आल्यावरती एवढं तुम्हाला म्हणजे जागा पण आहे.
येस, हा स्पेस.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे, आपल्या आता कसं चॅनल आहे, कुकिंग चॅनल आहे, त्याचबरोबर आपला इन्फॉर्मेटिव्ह पण आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असतो. जसं हे पण तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हापासून यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे तेव्हापासून आपण फ्लॅट रिलेटेड, आपण म्हणजे प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओसुद्धा बनवत आलो.
तेव्हापासून जे आपण जे व्हिडिओज शूट केले आणि आपले चॅनलवरती अपलोड केले त्यांच्यावरती म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना खूप फायदा पण झालेला आहे. खूप सारे आपले यूट्यूब फॅमिलीमधून उलवेमध्ये किंवा जिथे पण आपण दाखवले तिथे प्रॉपर्टी वगैरे सेल केलेले आहेत.
हो, तर खूप जणांचे ना आता मध्ये आपल्याला कमेंट्स येत होते की अश्विन दादा, आम्हाला जर नवी मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा असेल तर त्या रिलेटेड व्हिडिओ बनवू जरा, म्हणजे तिथे कसा स्क्वेअर फूट आहे, पुन्हा फ्लॅटचा काय रेट आहेत, याच्याबद्दल जरा आम्हाला एक व्हिडिओ बनवून शेअर कर. तर आज आपण आलो खांदा कॉलनीमध्ये आणि यांच्या ऑफिसचं नाव आहे.
SA realty.
आणि आता आपण जो डायरेक्ट म्हणजे स्टार्ट करणार आहोत ना, याच्या ऑफिसपासून स्टार्ट करणार आहोत. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही इथे व्हिजिट करताय ना, तर बघा खांदा कॉलनीमध्ये यांचं ऑफिस आहे आणि लँडमार्क असणार खांदेश्वर स्टेशन.
हो.
खांदेश्वर स्टेशनपासून फक्त 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला कंटिन्यू आता डायरेक्टली आपण ऑफिसमध्ये जाऊया. सर्वात पहिले आपण यांचे जे ऑफिसमध्ये कोण मॅनेजर असेल त्यांच्यासोबत आपण बोलूया, आपल्याला कोणत्या लोकेशनवरती फ्लॅट दाखवणार आहेत. तसं पण आता तुम्हाला माहिती आहे, आता पनवेल एरिया म्हणजे panvel city खूप मोठी आहे आणि आणखीन खूप डेव्हलप होते आहे.
हो. हो.
आणि मला तर असं वाटते जर इन फ्युचर म्हणजे आत्ता जर तुम्ही फ्लॅटमध्ये या एरियामध्ये जर पैसे इन्व्हेस्ट करताय तर एअरपोर्ट तर आता 2 वर्षामध्ये नाहीतर 1 वर्षामध्ये रेडी होणारच आहे आणि फ्लाईट बीट सर्व स्टार्ट होणार आहेत.
रेडी होईल. हो.
तर तुम्हाला त्याच फ्लॅटचं ना डबल टिबल पैसे.
टेबल म्हणजे खूप जास्त तुम्हाला फायदा होणार आहे, कारण एकदा आपण इन्व्हेस्ट करतोय, जसं आपण कोणताही काही इन्व्हेस्ट करतोय त्याचा 3 ते 4 वर्षानंतर खूप फायदा बघायला मिळतोय. आणि प्रॉपर्टी एक अशी गोष्ट आहे जे आपण घेतोय, इन्व्हेस्ट करतोय तर खूप जास्त फायदा मिळणार आहे.
हां, आता आमचा काय, आता तुम्ही हे पण विचार करणार का तुम्ही कधी घेणार, तर आम्ही घेणार, फक्त आमचा कसं बोलताय ना, अजून तो टाईम नाही आला.
स्वतः का नाही घेत, आम्ही पण घेणार.
आमचा टाईम आल्यावरती नक्की घेऊ आणि तुमच्यासोबत शेअर करू.
हो.
सध्या आम्ही काय विचार करतो, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये असे किती जण तरी असतील का ते फ्लॅट घेण्याचा विचार करत असतील, नवी मुंबईमध्ये सर्च करत असतील का कुठे आपल्याला एकदम बेस्ट लोकेशनवरती फ्लॅट मिळू शकते, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला आहे जेणेकरून त्यांची हेल्प होऊ शकते. तर आता आपण ऑफिसमध्ये चाललो, ते बघा तर जसं आपण एंटर केलं तिथे रिसेप्शन आहे. नमस्कार मॅडम. तर चला इथे जाऊया. ऑफिस तर खूप मोठं आहे ना स्नेहा, हे बघा.
हो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल. माझ्याकडे तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK, 1RK हे अपार्टमेंट स्वस्त दरामध्ये मिळतील. मिडल क्लास लोकांसाठी आपल्याकडे खूप चांगल्या ऑफर्स आहेत, खूप चांगले प्रॉपर्टीज आहेत, ज्या की पनवेलमध्ये आहेत. पनवेलमध्ये तुम्हाला सगळ्यात स्वस्त दरामध्ये लीगल आणि टायटल क्लिअर, ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होणाऱ्या प्रॉपर्टीज आपल्याकडे भेटून जातील.
ओके.
माझं जे ऑफिस आहे हे खांदेश्वर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती वॉकेबल डिस्टन्सला तुम्हाला भेटून जाईल. तिथून तुम्हाला pickup and drop service available आहे, तर तुम्ही लवकर व्हिजिट करा.
आणि सर, मला आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही सांगू शकता तुमचा या फील्डमध्ये किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
सर, ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं तर 6 वर्षाचा जवळपास एक्सपिरियन्स आहे आणि आपण स्वतः बिल्डर आहोत, म्हणजे फक्त येस, स्वतः बिल्डर आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार.
हां, 6 वर्षाचा. स्वतः बिल्डर आहेत. अच्छा. हम्म, हम्म.
आपल्याकडे स्वस्त दरामध्ये आत्ता ह्याच्या अगोदर जर आपल्या एरियामध्ये बघायला गेलो तर मुंबईचे टॉपमोस्ट बिल्डर आलेले आहेत.
हम्म, हम्म.
मुंबईमधले सगळे मोठे मोठे बिल्डर आपल्या आजूबाजूला आहेत, जे की 50, 60, 70 लाखाला 1 BHK विकतात.
ओके.
त्याच एरियामध्ये, त्याच लोकेशनला आपण कमी दरामध्ये, स्वस्त दरामध्ये एक लीगल प्रॉपर्टी विकतो.
हम्म.
ग्रामपंचायत गावठाण प्रॉपर्टी आपल्याकडे नाही आहे, तर आपल्या प्रॉपर्टी पूर्णपणे लीगल आणि टायटल क्लिअर आहेत, ज्या की एक सामान्य माणसाला सुद्धा परवडतील अशा प्रॉपर्टी आहेत. सर. तर सर आहेत माझ्यासोबत बघा.
नमस्कार.
तर हर्षद सर तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स देतील. साईडवरती तुम्हाला 1 BHK, 1RK, 2 BHK, 1.5 BHK, फक्त आत्ता सध्याला आपण 3 BHK नवीन सुरुवात करतोय. 3 BHK तुम्हाला बघायला नाही भेटणार. तर आपल्याकडे असतात बजेट होम.
बरोबर.
बजेट होम हे कमी किमतीत भेटतात, कारण आत्ता सध्याला पनवेल स्टेशनपासून एक 10 ते 12 मिनिटाच्या अंतरावरती प्रॉपर्टी आहे आणि ह्या प्रॉपर्टीच्या पाठीमागे पनवेल नंतरचे कर्जत पनवेल लाईन असेल, पेन पनवेल लाईन असेल, या ज्या लाईन आहेत लोकलमध्ये कन्वर्ट होत आहेत आणि ह्यांचे जे पहिले स्टेशन आहेत, जे की पनवेल स्टेशनपासून 3 मिनिटाच्या अंतरावरती आहेत, हे आपल्या प्रॉपर्टीपासून एक वॉकेबल डिस्टन्स.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला हर्षद सर व्यवस्थित दाखवतील property.
Okay okay, thank you.
Okay, thank you sir.
तर हे बघा, फ्लॅट बघायला जाण्याच्या अगोदर तुम्हाला ना मी एअरपोर्ट दाखवतो. नाही ते दिबा पाटील एअरपोर्ट, आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आहे. बघा किती काम चालू झाले ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, जोरात काम पण चालू आहे. आणि तुम्हाला मी एक इन्फॉर्मेशन देतोय, हा विमानतळ ना 2025 मे मध्ये स्टार्ट होणार आहे आणि मे मध्ये 1 तारखेला पहिला कार्गो विमान इथून उडवला जाणार आहे. हे बघा, आता आपण ना पळस्पे फाट्यावरती आहोत. हा पळस्पे फाटा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्षद. मी सरांसोबत साईट व्हिजिटला आलेलो आहे ॲक्च्युली आपल्या प्रॉपर्टीच्या साईट व्हिजिटसाठी.
ओके.
तर आता हा पनवेलचा मेन जंक्शन आहे आपला पळस्पे फाटा म्हणून. इथून आपल्याला 4 नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी भेटते. एक म्हणजे जातो तो आपला जुना रस्ता जो की पनवेल स्टेशन करून आत बेलापूर वाशी वगैरे करून असा आतमध्ये मुंबईमध्ये जाणारा, हा सरळ पुढे गेलेला हा आपला जुना पुणे मुंबई हायवे. येस, आपल्या राईट साईडला बघितलं तर राईट साईडवरून जाणारा हा आपला गोवा हायवे.
आणि हा सरळ जाणारा JNPT ते डिरेक्टली अटल सेतूला कनेक्ट होतो.
अटल सेतूला कनेक्ट होतोय हा डायरेक्टली.
येस येस.
हां.
हा, ह्या पळस्पे फाट्याला बघितलं तर इथं तुम्हाला रिलायन्स स्मार्ट पॉईंट आहे, त्याच्याच अपोजिट साईडला तुम्हाला डीमार्ट आहे. आता ह्या पळस्पे फाट्याला बघितलं तर मोठे मोठे टॉपमोस्ट बिल्डर आलेले आहेत. तसं आपल्या राईट साईडला बघितलं तर तुम्हाला पॅराडाईजचा ग्रुप दिसतोय, त्याच्याच अपोजिट साईडला तुमचा मॅरेथॉन नेक्झॉनचा प्रोजेक्ट आहे. गोवा हायवेला बघितलं तर आर्यनचा प्रोजेक्ट आहे. आर्यनच्या पाठीमागं जवळपास कोणार्कनं 40-42 एकराची लँड पार्सल आहे त्यांची. समोर बघितलं तर इंडिया बुलची सगळ्यात मोठी टाउनशिप प्रोजेक्ट तुम्हाला दिसतोय. मुंबईमधले सगळ्यात जे टॉपमोस्ट बिल्डर आहेत ते ह्या पळस्पे फाट्याला का आलेले आहेत? कारण जी फ्युचर डेव्हलपमेंट आहे किंवा आपली जी तिसरी महामुंबई आहे ती पळस्पे फाट्यापासून ते खोपोलीपर्यंत सँक्शन झालेली आहे आपली. येस,
ओके, तर आता कुठे जायचं आपण? आपल्या साईटवरती आहे.
आपण साईडवर जाऊया आता.
तर मित्रांनो फायनली आता आपण लोकेशनवरती आलो, जिथे आपल्याला आता हे दादा आहेत आपल्यासोबत. आता सध्या फोनवरती बोलतात, बिझी आहेत. तर आता आपल्याला फ्लॅट दाखवणार आहेत, 1RK, 1BHK आणि 2BHK हे सर्व फ्लॅट दाखवणार आहेत. नाही,
बॅकग्राऊंडला पूर्ण ग्रीनरी, नेचर खूप छान वाटतंय आणि जसं आपण एंट्री केली आहे ना तेव्हा पण खूप सुंदर असं वाटत होता एरिया, खरंच खूप सुंदर.
आणि बघा आमच्या मागे तुम्ही बघू शकता आता बिल्डिंगचं काम पण चालू आहे. हे सर्व यांचेच प्रोजेक्ट आहेत ना,
तर आता मित्रांनो आपण आपल्या प्रोजेक्टवर, आपल्या लोकेशनवर आलेलो आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकताल तुम्ही की ह्या दोन ज्या बिल्डिंग आहेत त्या ऑलरेडी पूर्णपणे सोल्ड आउट झालेल्या आहेत. आपल्या राईट साईडला येस, दोन्ही पण आपल्या प्रोजेक्टमध्ये लोक राहायला पण यायला लागलेले आहेत हळूहळू.
ही आणि ही वाली ना? ओके ओके.
त्याच्या पाठीमागं आपण हा बघितलं ना, प्रत्येक फेजला वेगवेगळा गार्डन वगैरे आपण एरिया वगैरे दिलेला आहे. असं नॉर्मली एक्स्ट्रा स्पेस वगैरे सोडतोय आपण.
हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे गार्डन वगैरे दिलेलं आहे बघा.
येस, ह्याच्या पाठीमागे बघितलं तर आत्ताच सध्या अंडर कन्स्ट्रक्शन पासून ह्या इथून प्रोजेक्ट चालू आहे. ह्या साईडला पण लोक राहायला यायला लागलेले आहेत सगळे.
ओके ओके. पार्किंग पण मस्त दिलेली आहे जागा, पार्किंगसाठी पण एकदम अशी भरपूर जागा दिलेली आहे. हे बघा बिल्डिंग बघा, 7 माल्याची बिल्डिंग आहेत ना?
हो हो, 7 माळ्याच्या बिल्डिंग आहे.
तर ही वाली सोल्ड आउट झालेली आहे आणि ही वाली
ही पण दोन्ही पण सोल्ड आउट झालेली.
दोन्ही पण झालेले आहेत. आणि हे पण मागचा जो प्रोजेक्ट बनतोय ते बिल्डिंगचा तो पण आपलाच आहे का?
तो पण आपलाच प्रोजेक्ट आहे.
Okay okay. तर हे बघा बिल्डिंग टाउनशिप.
हा एक मोठा टाउनशिप प्रोजेक्ट आहे सर.
अच्छा अच्छा. तर आपल्याला कोणकोणते आता याच्यामध्ये आपल्याला फ्लॅट बघायला भेटतील?
याच्यामध्ये आपल्याला बघितलं तर 1RK आहे, 1BHK आहे, 2BHK आहे, 3BHK पण आहेत आपल्याकडं बघायला भेटते.
ओके, बघायला मिळतील ना?
तर आपल्या प्रॉपर्टीचं जे मेन गेट आहे ते इथं समोर आहे. हा समोरचा आपला एक्सप्रेसवे आहे, एक्सप्रेस हायवे आहे.
एक्सप्रेस हवे आहे. हां
समोरच बघितलं तर इंडिया बुलचे प्रोजेक्ट वगैरे आहेत. हा आपला मेन एंट्री गेट असणार.
हां हां.
आता सर एक्सप्रेसवेला लागून जो सर्व्हिस रोड बनतोय ॲमिटी युनिव्हर्सिटीपासून ते कळंबोली सर्कलपर्यंत, त्याचं जे ॲक्सेस असणार आहे ते आपल्या प्रोजेक्टला असणार आहे इथून समोरून.
ओके. हां हां हां. ओके ओके Okay okay.
म्हणजे पनवेलच्या पासून बघितलं तर हे आपल्याला एक 10 ते 12 मिनिटाचा डिस्टन्स भेटेल.
हा हायवे आहे. हां, 10 ते 12 15 मिनटं करेक्ट लागतं, 10 ते 12 मिनटं पकडा तुम्ही.
येस, 10 ते 12 मिनिटं तर
NMTला आला जर कोणी इथपर्यंत तर जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागतील.
15 मिनिटं पकडून चाला.
हां
ही आपली बिल्डिंग नंबर 1 आहे.
हां.
ह्याच्या पाठीमागे आपली बिल्डिंग नंबर 2 आहे, ही बिल्डिंग नंबर 3 आहे.
ओके, 3 आहे जिचं काम बनते आता.
येस, काम बनतंय ते.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला अम्युनिटीजमध्ये गार्डन, चिल्ड्रन एरिया, सिटिंग एरिया, तुम्हाला क्लब हाऊस, स्विमिंग पूल वगैरे अशा अम्युनिटीज आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
हां हां. अरे वा, खूप छान छान फॅसिलिटी असणार मग.
येस येस येस.
आणि समोर इंडिया बुलचा प्रोजेक्ट आहे ना सर.
हां हां बरोबर. हे बघा मस्त काम पण जोरात चालू आहे. आपल्याला आता या बिल्डिंगमध्ये दाखवणार ना फ्लॅट?
येस, ह्या बिल्डिंगमध्ये आपण बघूया.
ओके.
आपला एंट्रन्स आहे. एंट्रन्समध्ये इथं गणेश मूर्ती वगैरे सगळ्या गोष्टी आपण देणार आहोत समोर.
हां हां बरोबर. इथे लिफ्ट असणार.
येस, ह्या साईडला लिफ्ट आहे. खाली पण आपण फ्लॅट वगैरे केलेले आहे.
तर हे बघा दादा आपल्याला ना पहिला सर्वात 1 BHK दाखवणार आहेत flat.
1 BHK दाखवतो. हा आपला 1 BHK आहे. यामध्ये बघितलं तर हा आपला लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी दिलेली आहे. येस, समोर प्रत्येक म्हणजे ओपन व्ह्यू आहे. समोर पण सगळं टोटलमध्ये दिसतंय. हे सगळं आपलंच काम चालू आहे.
ओके.
जवळपास नाही म्हटलं तरी 10 ते 12 एकराचा लँड पार्सल आहे, त्यामध्ये आपण कन्स्ट्रक्शन करतोय.
आणि बिल्डिंगच्या गॅलरीमधून बाहेर आल्यावरती एवढं तुम्हाला म्हणजे जागा पण आहे, स्पेस आहे, पार्किंग वगैरे, लहान मुलं वगैरे खेळण्यासाठी तर गार्डन अलग असणार, पण इथे पार्किंगसाठी जागा पण बघा बिल्डिंगच्या खाली पण आहे आणि साईडला पण स्पेस आहे.
येस, हा स्पेस जागा पण. येस,
आणि हा तुम्ही बघताय 1 BHK, हा हॉल आहे.
हा 1 BHK हा हॉल आहे. येस, इथून आतमध्ये आलो आपण तर टॉयलेट वॉशरूम अलग अलग दिलेलं आहे तुम्हाला.
हे बघा.
येस, टॉयलेट वॉशरूमच्या वर तुम्हाला एक्स्ट्रा स्पेस दिलेला आहे. आपल्या राईट साईडला पण स्पेस दिलेला आहे.
ओके
कंटिन्यू 24 तास पाण्याची कॅपॅसिटी आहे. MIDCचं पाणी दिलेलं आहे तुम्हाला.
ओके, इकडे हे बघा.
येस,
आणि या साईडला किचन आहे ना, किचनमध्ये स्पेस बघा किती मोठा आहे, भरपूर आहे जागा याच्यामध्ये किचनमध्ये.
किचन आहे त्या साईडला,
आणि हे बघा किचनच्या या साईडला अशी जागा पण दिलेली आहे वर.
एक्स्ट्रा स्लॉप दिलेला आहे प्रत्येकाला.
हां,
बेडरूमला अटॅच बाल्कनी दिलेली आहे.
बाल्कनी खूप छान आहे, मोठी आहे बाल्कनी म्हणजे आरामात इझिली आपण इथे बसू शकतो. आणि बाल्कनीमधला व्ह्यूज बघा. आणि हा तुम्ही आता बेडरूम बघताय.
बेडरूम बघतो आपण.
तर दादा किती स्क्वेअर फूट वगैरे काय आहे?
याच्यामध्ये आपल्याकडं 540 पासून ते 660 पर्यंत आपल्याकडे एरिया आहेत.
ओके,
याच्यापेक्षा मोठे पण एरिया आहेत आपल्याकडे. आता नॉर्मली मोठे पण आहेत एरिया आपल्याकडे.
मोठे पण आहेत. ओके ओके. आता आपल्याला 1 BHK दाखवला, 2 BHK आता दाखवते ना?
हो, 2 BHK पण आहेत आपल्याकडे.
ओके चला.
हा आपला 2 BHK आहे. 2 BHK मध्ये हा आपला लिव्हिंग रूम येतो. लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी दिलेली आहे.
ओके, बाल्कनीचा स्पेस बघा, आरामातलं इझिली तुम्ही चेअर टाकून इथे बसू शकताय, तरी जागा राहील.
येस, पूर्ण एकदम ह्या साईडला बघितलं आपल्याला किचन आहे.
ओके. आणि किचनमध्ये बघा एक एम मला आवडला का वरती स्पेस पण दिलेला आहे.
स्लॉप देतोय आपण त्याच्यामध्ये स्टेप्स.
हां, हे बघा.
त्याच्यामध्ये बघितलं इथं आपल्याला कॉमन टॉयलेट वॉशरूम आहे. कॉमन टॉयलेट वॉशरूमच्या जस्ट साईडला आपल्याला एक बेडरूम दिसतो.
बेडरूम, बेडरूममध्ये बाल्कनी पण आहे ना?
येस.
ओके. आणि हा बाल्कनीमधला व्ह्यू. बाकी सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर शेअर होतोय.
येस, त्याच्यासोबत हा आपला मास्टर बेडरूम आहे.
मास्टर बेडरूम हा 2 BHK मध्ये बघताय तुम्ही, मास्टर बेडरूम बघताय, हे बघा. आणि इथे सुद्धा तुम्ही बघताय बाल्कनी, हा बाल्कनीमधला व्ह्यू. हा किती एरिया तुम्ही सांगितला याचा?
याचा 735चा एरिया आहे, तो सगळ्यात छोटा एरिया आहे.
ओके.
येस, ह्याच्यापेक्षा पण तुमचे 2 BHK मध्ये मोठे आहेत, 960 स्क्वेअर फीटपर्यंत येतात आपल्याकडं.
आता हां हां
हा आपला लॉबीचा स्पेस आहे. प्रत्येक विंगला आपल्याला 4 रूम येतात प्रत्येक फ्लोअर वाईज.
हां हां अच्छा.
हा आपला स्टेअरकेस.
आणि एरिया पण भरपूर आहे ना स्नेहा?
पॅसेज बघा ना किती मोठा आहे, म्हणजे स्पेस खूप छान दिलेला आहे.
हां.
म्हणजे काय आपलं असेल ते आपण करू शकतो बाहेर.
आणि प्रत्येक याच्यामध्ये किती असणार फ्लॅट?
प्रत्येक ह्याच्यामध्ये 4 रूम दिलेले आहेत प्रत्येक विंग.
4 रूम दिलेले आहेत.
येस,
तर हे बघा, हे जे तुम्ही इथे बघताय ना बिल्डिंग सेपरेट 1 RK असणार ना?
1 RK साठी असणार आहे, 1 RK असते.
फक्त 1 RK असणार. अच्छा. आणि हा जो रस्ता आहे दादा, हा किती मीटरचा आहे?
9 मीटरचा रस्ता आहे हा. येस, टोटलमध्ये हा आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये चालू आहे आपण,
9 मीटरचा रस्ता आहे. ओके ओके. आणि हा पण प्रोजेक्ट आपलाच आहे ना?
आपलाच चालू होतोय तो.
कोणता आहे हा?
येस, हा विस्तारा वर्ल्ड म्हणून आपण आता विस्तारा वर्ल्ड म्हणून करतो.
विस्तारा वर्ल्ड. ओके.
यामध्ये ही समोरची बिल्डिंग आहे जी की कन्स्ट्रक्शनमध्ये दिसते, ही तुमची 2 BHK आणि 3 BHKची बिल्डिंग असणार आहे, फक्त 3 BHKची फक्त.
अच्छा, 2 BHK आणि 3 BHK इथे बनणार. ओके. आणि जो आता आपण कुठला आपला 1 BHK आणि 2 BHK flat बघितला, तो प्रोजेक्ट कोणता, काय नाव आहे?
तो वृंदावन म्हणून.
वृंदावन.
येस, विस्तारा.
अच्छा. आणि ही विस्तारा.
याच्याच बाजूला हा जो ओपन स्पेस दिसतोय, ह्या ओपन स्पेसमध्ये आपण 6 गुंठ्यामध्ये गार्डन दिलेलं आहे.
हां हां. 6 गुंठ्यामध्ये गार्डन दिलेलं आहे.
त्याचबरोबर 6 गुंठ्यामध्ये गार्डन असणार आहे तुमचं हा स्पेसमध्ये.
ओके.
आणि याच्यामध्ये तुम्हाला शंकराचं मंदिर आपण देतोय. येस, आणि त्याचबरोबर कॉन्फरन्स हॉल पण देतोय गार्डनमध्येच.
अरे वा, हर हर महादेव.
म्हणजे येस, म्हणजे जसं की हा तुमचा गार्डनमध्येच कॉन्फरन्स हॉल असेल, म्हणजे बर्थडे इव्हेंट असेल, एंगेजमेंट असेल, तर त्यासाठी आपण येस, तर त्यासाठी आपण ते कॉन्फरन्स हॉल देतो.
गार्डनमध्येच. अच्छा. हां हां हां. काय सेलिब्रेशन करायचं असेल तर तिथे करू शकताय. ओके ओके.
मंदिराच्या एकदम समोरच असेल तो तुमचा.
मंदिराच्या समोरच. ओके.
त्याचबरोबर हा असाच पुढे गेलो आपण तर इथून टोटलमध्ये बघितलं तर ह्याच्यामध्ये पलीकडच्या साईडला आपली 1 BHK आणि 1.5 BHKची बिल्डिंग चालू होते.
हां. तरी पण किती एकरमध्ये हे सर्व बनतंय आपलं?
टोटलीमध्ये बघितलं तर 18 ते 19 एकराचा लँड पार्सल आहे, त्याच्यामध्ये बनतं आहे हे सगळं.
अच्छा.
येस, आता ह्या साईडला बघितलं, हा जो ओपन स्पेस आहे इथं आपण एक कमर्शियल बिल्डिंग तयार देतोय ह्या कमर्शियलमध्ये.
कमर्शियल. अच्छा.
त्यामध्ये तुमची बँक असेल, डिस्पेन्सरी असेल, तुमचं कोचिंग क्लासेस वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या एकदा सिंगल बिल्डिंगमध्ये, कमर्शियल बिल्डिंगमध्येच तुम्हाला अवेलेबल होतील.
हां हां. ओके. इथे बनणार का?
येस, इथं समोर बनतोय आपण.
Okay okay okay.
त्याच्या समोर बघितलं तर 1 BHK आणि 1.5 BHKची एक सेपरेट सिंगल बिल्डिंग असेल. येस, त्याच्याचबरोबर त्याच्यासमोर ज्या मशीन जिथं उभे राहिलेले आहेत ह्या मशीनच्या जाग्यावर म्हणजे आता प्लिंथ लेवल त्याची वर आलेली आहे.
हां हां हां.
तेच थोडंसं पावसामुळे थोडंसं लेट होतं काम.
हां हां.
तर याच्यामध्ये आपण 1 BHK 2 BHK इथं पण तयार करतोय.
इथे पण या जागेवरती.
येस. आणि समोरचं लोकेशन बघितलं तुम्हाला तर इंडिया बुलचा एकदम समोर व्ह्यू आहे.
हे बघा,
इंडिया बुलच्या आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये मधून फक्त एक एक्सप्रेसवे गेलेला आहे.
हा एक्सप्रेस हायवे गेलाय फक्त मध्ये, दुसरा काहीच नाही.
येस, मधून दुसरा काहीच नाही आहे.
बाकी तसं तुम्ही टच बोलला तरी चालेल, फक्त एक्सप्रेस हायवे मधून गेलाय.
येस, मधून गेलेला आहे, बस एवढंच लोकेशन.
हे बघा. तर चला आता आपण इथे फ्लॅट बघणार आहोत. तरी पण हे पूर्ण प्रॉपर डेव्हलप व्हायला किती टाइम लागेल अंदाज तुमचा?
ह्याच्यामध्ये आपण ऑलरेडी का ह्याच्या पाठीमागं काम केलेलं आहे आणि ऑलरेडी लोक राहतात पण इथं.
हां हां, लोक राहतात सुद्धा इथे.
हो, 7 ते 8 हजार लोक राहतात पण.
ओके.
याच्यामध्ये हा आपला पर्सनली गेट नंबर 1 आहे.
हां हां,
येस, आणि हा असा सर्व पुढं फिरून जातोय आपल्या पाठीमागच्या ज्या सोसायटी.
म्हणजे इथे पण एक गेट बनणार.
येस, हे आपलं एंट्री गेट असेल जो की सेकंड फेज आहे त्याचं.
ओके, एंट्री गेट असणार. Okay okay.
Yes, आणि
अरे हां, लोक आलीत राहायला इथे.
जवळपास बघितलं तर 7 ते 8 हजार लोक राहायला आलेले आहेत सगळे. आणि सगळं टोटलीमध्ये हां 14 बिल्डिंगचं काम ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे.
अरे हां हां, बिल्डिंगी तर भरलेले आहेत सर्व.
हा असा सरळ 9 मीटरचा रोड आहे. समोर बघितलं तर व्हाईट कलरमध्ये आपण तिथं तुम्हाला राम मंदिर बांधून दिलेलं आहे प्रत्येक फेजमध्ये आपण.
अच्छा अच्छा, राम मंदिर.
येस, त्याच्याच पाठीमागं तो कन्स्ट्रक्शनमध्ये चालू आहे.
ओके.
हा आपला गोकुळ फेज 1, राईट साईडचा गोकुळ फेज 2 म्हणून आपण इथं काम केलेलं आहे. हा आपला नंदनवन फेज 1 प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये बघितलं तर 2 बिल्डिंगचा प्रोजेक्ट आपण तयार करतोय. ज्याचं जे की एंट्री गेट असेल ते इथून समोरून एंट्री गेट आहे आपल्याला आतमध्ये एंटर होण्यासाठी.
अच्छा, इथून गेट बनणार. ओके ओके.
येस, इथून गेट असेल आपलं. हा रोड गेट नंबर 1 साठी जातो.
हां
ह्याच्याच बॅक साईडला बघितलं तर इथून जे राम मंदिर आहे, राम मंदिरापासून आपण बघितलं तर सेकंड गेट आहे आपल्या प्रॉपर्टीचं, जे की डिरेक्टली हायवेलाच टच होतं.
हां हां. आणि बघा जसं दादानी सांगितलं, इथे लोक पण राहायला आले. ते बघा तुम्हाला बिल्डिंगमध्ये दिसत असतील, भरलेले आहेत सर्व बिल्डिंग.
राहायला आलेले आहेत. येस, त्याच्याच खाली आपण कमर्शियल एरिया वगैरे केलेला आहे.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही बेसिक गरजा आहेत म्हणजे दूध, सब्जी, किराणा वगैरे जे काही गोष्टी लागतात त्या सगळ्या इथं तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.
हां हां. ओके.
म्हणजे कपड्याच्या दुकानापासून ते जवळपास तुमचं आधार कार्ड केंद्र वगैरे सगळं इथंच तुम्हाला भेटून जाईल असं.
<laughs> सर्व इथेच बनणार. अच्छा अच्छा अच्छा.
हा आपला नंदनवन फेज 1, याच्यामध्ये ही बिल्डिंग नंबर 1 आहे समोरची, राईट साईडची, लेफ्ट साईडची बिल्डिंग नंबर 2.
ओके. बाबा, बिल्डिंगची हाईट बघा.
याच्या समोर बघितलं तर हा सगळा ओपन स्पेस राहणार आहे.
ओपन राहणार. हा.
येस, हा सगळा ओपन स्पेस असेल. तुमचा जे काही गार्डन, चिल्ड्रन एरिया वगैरे, सिटिंग एरिया जो आहे तो आपण इथं समोर देतोय.
ओके.
येस,
आणि किती माल्यांची ही बिल्डिंग आहे?
7 माळ्याचे सगळे आपण काम 7 माळ्यापर्यंत काम करतोय.
7 माल्याची बिल्डिंग आहे. ओके. चला जायचं मग फ्लॅट बघायला.
येस, या.
Okay okay.
त्याच्यामध्ये आपण काही चेंजेस वगैरे केलेले आहेत.
हां.
म्हणजे प्रत्येक फेजसाठी आपण म्हणजे प्रत्येक बिल्डिंगसाठी खाली कॉमन टॉयलेट वॉशरूम दिलेलं आहे. येस, इथं ओपन पार्किंग आपण ठेवलेलं आहे. पार्किंग पर्सनली कुणालाही विकलेलं नाही आहे.
ओके.
येस, त्याच्याचबरोबर आपण इथं आलो तर हा आपला वेटिंग एरिया आहे.
हम्म, हम्म.
येस, त्याच्यासमोर आलं तर समोर इथं आपण कॉमन टॉयलेट वॉशरूम असेल.
ओके.
त्याच्याच समोर इथं तुमचा ड्रायव्हर रूम आहे. येस, त्याच्याचबरोबर इथं तुमची लिफ्ट असेल.
ओके. हम्म, हम्म.
लिफ्टच्या समोर तुमचा एकदम स्टेअरकेस आहे. स्टेअरकेसची स्पेस पण एक चांगला ठेव.
स्पेस भरपूर आहे इथे पण, याच्यामध्ये दिलाय भरपूर स्पेस दिलाय.
येस सर, स्पेस वगैरे चांगल्या प्रकारचे आपण ठेवलेले आहेत ह्यामध्ये.
याचं जे पोझिशन आहे ते आपण डिसेंबरपर्यंत त्याचं पोझिशन देतोय आपण, डिसेंबरपर्यंत.
डिसेंबर. ओके.
हा आपला 1 BHK आहे.
1 BHK.
Yes, ह्याच्यामध्ये हा 590चा एरिया येतो. 590मध्ये तुम्हाला 13 बाय 9चा हॉल आहे. येस, त्याच्यामध्ये तुम्हाला 5 बाय 6ची एक चांगली बाल्कनी दिलेली आहे. प्लस तुमचं किचन आहे, किचन पण सेम एल शेपमध्ये आपण करतो आहे.
Okay. हा किचन.
त्याचबरोबर एक्स्ट्रा स्लॉप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण इथं प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
ओके. हा किचन बघताय तुम्ही,
त्याच्याचबरोबर टॉयलेट वॉशरूमच्या वर एक्स्ट्रा स्पेस दिला आहे.
एक्स्ट्रा स्पेस हा दिलेला आहे.
येस, बेडरूम.
आणि बेडरूम इकडे.
हा आपला 2 BHK आहे. 2 BHK पण आपण एक चांगल्या प्रकारचे केलेले आहेत. म्हणजे हा आपला हॉल आहे, एकदम टेरेस फ्लॅट केलेले आहेत आपण 2 BHKमध्ये. ह्यामध्ये बघितलं तर 13 बाय 9चाच तुमचा हॉल आहे, त्याला तुमची येस त्याच्यामध्ये
ओके. 13 बाय 9चं का? भरपूर मोठं वाटतंय पण. आणि गॅलरी बघा किती मोठी, आरामात 4 तुम्ही चेअर लावून इथं बसू शकताय.
येस
भरपूर मोठी आहे गॅलरी.
आणि ऑलरेडी लोक राहायला आलेले आहेत, त्यामुळं राहायला यायचा काही विषयच नाही असा ना, कोण नाही आहे की कुठे राहायला जायचं आहे वगैरे असं काही नाही.
आणि हा व्ह्यू. हां हां.
ऑलरेडी सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत, लोक राहायला आलेले आहेत सगळ्या फेजमध्ये. आपल्या किचन सिंगल प्लॅटफॉर्ममध्ये दिलेलं आहे, सिंगल प्लॅटफॉर्ममध्ये किचन.
अच्छा, सिंगल याच्या वरती बघा, वरती जागा पण आहे.
किचनला छोटीशी ड्राय बाल्कनी दिलेली आहे आपण.
हां, बाल्कनी पण दिली. अरे वा, इथे पण 2 चेअर ठेवून बसू शकता की किचनच्या बाल्कनीमध्ये, एवढी जागा दिली. पण 2 BHK मध्ये भरपूर मोठे स्पेस दिलाय. हा पण
येस, हा आपला मास्टर बेडरूम आहे. Master bedroom, yes, master बेडरूममध्ये तुम्हाला अटॅच टॉयलेट वॉशरूम दिलेला आहे.
master bedroom. अच्छा, टॉयलेट वॉशरूम दिलेलं आहे. मास्टर बेडरूम का बोलतात जरा एकदा सांगू शकता आपल्याला?
मास्टर म्हणजे त्यामुळे बेडरूममध्येच तुम्हाला कॉमन टॉयलेट वॉशरूम अवेलेबल असेल असं असं मास्टर बेडरूम असं.
अच्छा, म्हणून मास्टर बेडरूम बोलतात.
आणि त्याचबरोबर इथं बाहेर जर बघितलं सर तुम्ही तर याच्यामध्ये 2 BHKमध्ये वेगवेगळं toilet washroom with master bedroom असं केलं आहे आपण.
हां. अच्छा, हे तर असणारच कंपल्सरी, पण बेडरूममध्ये पण.
येस,
आणि वरती स्पेस बघा प्रत्येक याच्यामध्ये.
आणि हा सिंगल बेडरूम आहे.
हा सिंगल बेडरूम
तर आता आपण नंदनवन फेज 1 मधला जो सॅम्पल फ्लॅट आहे इथले रेडी झालेत, म्हणजे सॅम्पल फ्लॅट आहे आपल्याला बघण्यासाठी.
म्हणजे तो फक्त बघण्यासाठी, म्हणजे असं रेडी होणार आहे ते आपल्याला आता दाखवणार आहेत दादा.
हां,
म्हणजे त्याच सॅम्पल फ्लॅटमध्ये आता आपण आहोत, तर तुम्हाला तो एकदा आम्ही एक्सप्लोअर करून दाखवतो
हो हो,
येस
का तुम्हाला तो फ्लॅट कसा रेडी होऊन मिळेल असं.
येस,
तर चला आता बघूया.
त्याच्यामध्ये बघितलं तर हा आपला सॅम्पल फ्लॅट आहे. याच्यामध्ये बघितलं तर 14 बाय 9.5चा हा हॉल येतो, त्याला तुमची अटॅच मोठी
वाव. हां हां.
बाल्कनी
बाल्कनी आहे.
बॅल्कनी बघा, बॅल्कनीमध्ये आरामात 5 खुर्ची हा चेअर लावून बसणार माणूस, एवढी मोठी बाल्कनी आहे.
मस्त मोठी आहे. हां, छान आहे.
त्याच्यात समोर ह्या साईडला आलो तर कॉमन टॉयलेट वॉशरूम आपण दिलेला आहे.
हां हां.
त्याचबरोबर समोरच्या साईडला आपण किचन आहे.
वाव, स्नेहा किचन बघ किती छान आहे,
स्पेशियस आहे खूप 1 BHK प्रमाणे.
भरपूर आहे ना.
मग पण आपले किचन बघितलं ना किती छोटे छोटेच असतात, मस्त, खूप छान.
हा मस्त आहे ना. आणि वरती बघा जागा पण दिलेली स्पेस.
स्पेस पण दिली आहे. हां,
त्याच्याबरोबर हा सिंगल बेडरूम आहे.
ओके.
येस, त्या सिंगल बेडरूमला आपण अटॅच बाल्कनी दिलेली आहे.
अटॅच केलं.
बाल्कनी पण दिलेली आहे. शॅम्पल फ्लॅट आहे हा.
येस, त्याचबरोबर आपण हा मास्टर बेडरूम आहे.
मास्टर बेडरूम बघूया.
मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला पण चांगली स्पेसियस बाल्कनी आपण दिलेली आहे. अशा प्रकारे आहे.
ओके,
यामध्येच एक्स्ट्रा एक बेडरूम ॲड केला तर आपला 3 BHK same.
3 BHK होणार.
Yes,
तर आता आपण काय करायचं माहिती आहे का, आता आपण ना ऑफिसला चाललो, पण तुम्हाला आम्ही अजून फ्लॅटची प्राईस नाही सांगितली, तर ते आपण डिस्कस ना आता ऑफिसला गेल्यावरती करूया.
ऑफिसला आपले सेल्स मॅनेजर आहेत, त्यांच्याशी आपण डिस्कस करूया.
तर आता तिथे गेलो ना आपण का तुम्हाला आम्ही सांगणार का तुम्ही जर 1 RK interested असणार तर 1 RK कितीपर्यंत पडेल, 1 BHK कितीपर्यंत पडेल, 2 BHK कितीपर्यंत पडेल आणि 3 BHK कितीपर्यंत, हे सर्व प्राईस ना आता आपण ऑफिसला गेल्यावरती बोलूया.
1 BHK, 3 BHK.
तर चला कंटिन्यू. सर, तुमच्या आता साईडवरनं आम्ही फ्लॅट बघून आलो, तर आपण आता प्राईज बोलण्याच्या अगोदर मला एकदा तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगू शकता तुमच्या आणखीन अशा साईट कुठे कुठे मुंबईमध्ये चालू आहेत आणि तुमचे ऑफिस कुठे आहेत?
बरोबर. बघा सर, आत्ता सध्याला आपलं इथेच ऑफिस आहे. आत्ता सध्याला इथूनच पूर्णपणे कारभार चालतो. पूर्णपणे तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल, तुम्हाला रेट फायनलाइज करायचं असेल तर याच ऑफिसवरून तुम्हाला सगळ्या गोष्टी, बिल्डर तुम्हाला इथेच भेटतील.
ओके
त्याच्यामुळे कुठेही जायची तुम्हाला गरज नाही आहे. खांदेश्वर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सला आणि रिक्षाने आला तर 2 मिनिटात तुम्ही ऑफिसला पोहोचताय, तर जवळ आहे असं.
ओके. आणखी ना आता आपण फ्लॅट बघितले, ते 1 RK बघितलं आहे, 1 BHK बघितलं आहे, 2 BHK बघितलं आहे, 3 BHK बघितलं आहे. तर आता माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोण इंटरेस्टेड असणार तर तुमच्याशी तर कॉन्टॅक्ट करणारच. मग जर तो 1 RK घेतो आहे, 1 BHK घेतो आहे, 2 BHK घेतो आहे, 3 BHK घेतो आहे, तर काय त्यांना प्राईजमध्ये पडेल एकदा सांगू शकता?
बरोबर. बघा सर, आपली जी प्रॉपर्टी आहे पूर्णपणे लीगल, टायटल क्लिअर आहे. ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होऊन जातं त्या प्रोजेक्टला. तर त्याच्यामुळे काय आहे, तर ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत थोड्याशा तुम्हाला महाग पडतील.
ओके.
म्हणजे आपल्यापासून कसं आहे की एक आपल्याकडे 20 लाखापासून 1 RK चालू आहे, जो की ऑल पॅकेज म्हणजे पूर्ण खर्चासहित तुम्हाला 20 लाखामध्ये बसतो.
20. हां हां. ओके.
जो 1 BHK आहे तो 1 BHK 28 लाखापासून चालू आहे, जो की पूर्ण खर्चामध्ये तुम्हाला तेवढ्यात भेटतो. आणि ह्याचे एरिया जर बघायला गेले, एरिया पण खूप चांगले मोठे आहेत. 380पासून 1 RK आहे, 1 BHK 550 square फूटपासून आहेत. 2 BHK बघायला गेला, 2 BHK आपल्याला 43 लाखापासून, 40 लाखापासून 2 BHK available आहेत. 1.5 BHK पण आहेत, जे की जवळपास 40 लाखापासून चालू आहेत. 3 BHK आहेत ते जवळपास 50-55 लाखापासून चालू आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक एरिया आणि प्रत्येक लोकांसाठी आपल्याकडे घर आहे सर, आणि ते पण चांगल्या बजेटमध्ये आहे सर, लाखापासून चालू आहे.
Okay okay okay. Thank you, thank you so much time दिल्याबद्दल.
Thank धन्यवाद.
आणि माझी यूट्यूब फॅमिली नक्की तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल.
नक्की सर, नक्की.
Thank you, thank you दादा.
आणि तुमच्याकडून आम्हाला खूप प्रतिसाद मिळेल हे नक्की अपेक्षा करतो सर.
हो, नक्कीच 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 नक्कीच. चला तर मित्रांनो, फायनली आता तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलं 1 RK, 1 BHK, 2 BHK, 3 BHK. जर आजच्या डेटमध्ये तुम्ही पनवेल साईडला घेताय तर तुम्हाला कितीला पडेल. आणि मला तर असं वाटतं की एकदम बेस्ट ऑफर आहे, कारण आजच्या डेटमध्ये.
हो, कारण पनवेल पण खूप मोठी सिटी आहे. आता तुम्हाला पण माहिती असेल, हिरंदानी खूप सारे असे नवीन नवीन प्रोजेक्ट झालेले आहेत जिथे आता म्हणजे खूप सारं डेव्हलपमेंट झालेलं आहे.
हां,
आणि आम्ही जिथे आता पर्सनली जाऊन आलो आहे, खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता, मस्त होते फ्लॅट सर्व.
आणि जर तुम्हाला वाटलं का आम्ही फ्लॅटमध्ये इथे इन्व्हेस्ट करून फ्युचरमध्ये फायदा आहे तर नक्की एकदा इन्व्हेस्ट करा, बरोबर ना?
हो, एकदा कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिटेल्स सर्व दिलेली आहे आणि प्राईस पण सांगितलेत ना आपण.
हां, प्राईस पण सांगितलेलं आहे.
हां, तर जे काही तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता आणि इथे येऊन पण तुम्ही व्हिजिट करून पण विचारू शकता.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.